सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
नवी मुंबईमध्ये मोठी दुर्घटना घडली आहे. मुसळधार पाऊस सुरू असताना नवी मुंबईतील शहाबाज गावातील 3 मजली रहिवासी इमारत कोसळली आहे. इमारतीच्या ढिगाऱ्याखाली अनेक रहिवासी दबल्याची भीती व्यक्त केली जात आहे. इमारत कोसळल्याची माहिती मिळताच पोलीस, अग्निशमन दल, NDRF आणि नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. बचाव पथकानं ढिगारा हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू केलं असून 2 जणांना वाचवण्यात यश आलं आहे. ढिगाऱ्याखाली आणखी काही रहिवासी अडकल्याची भीती असून त्यांना वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम.